Maharashtrachi Bhumi. आपण भरतगाव या ठिकाणी ईश्वरी पोल्ट्री फार्म या ठिकाणी आलेलो आहोत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मॅडम,
नमस्कार मॅम.
आपले नाव सांगा.
रेश्मा संतोष जगदाळे.
आपण हा व्यवसाय कुठे चालू केला आहे?
भरतगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथे आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे.
कधीपासून सुरुवात केली आहे तुम्ही?
10 ते 15 वर्ष झालं या व्यवसायाला सुरुवात करून.
आपल्याला या व्यवसायामध्ये काय अनुभव आला त्याबद्दल आम्हाला माहिती थोडी.
नुकतंच आम्ही आता गोट फार्मिंग चालू केलेलं आहे. यातून पण आम्हाला खूप फायदा होतो आणि की अनुभव येतात थोडे थोडे की बाबा कसे शेळी पालन करायचं, यातनं फायदा काय, म्हणजे सगळं समजतंय. आणि त्याच जे वेस्ट असतं ते ते पण आपण रानात त्याचा वापर करू शकतो. या व्यवसायामधून आम्हाला असा अनुभव आला की छोटे छोटे पक्षी असताना ते 45 दिवसात मोठे होतात, तर 45 दिवसामध्ये ते विक्रीस जातात. त्याच्यानंतर जे खाली तूस असतो त्या खतात, त्या तुसाचा उपयोग आम्ही खत म्हणून करतो आणि ते खत आम्ही स्वतःच्या रानात वापरत होतो सुरुवातीला. नंतर आम्ही तेच खत आता शेतकऱ्यांना रानात टाकून देतोय. त्याच्यामुळे आम्हाला की ह्या व्यवसायातनं डबल फायदा होतोय. आणि आता सध्या आमच्याकडे भैरवनाथ कंपनीचे पक्षी येतात, त्यामधून आम्हाला 80 ते 90 हजारापर्यंत 1.5 महिन्याला पेमेंट निघतं.
खूप छान माहिती दिली मॅडम. आमच्या महाराष्ट्र भूमीकडून तुम्हाला जो पुरस्कार दिला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटत आहे?
व त्यांच्या संपादकांनी मला हा पुरस्कार दिला, त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
कॅमेरामॅन आदित्य सह आम्रपाली धेंडे, प्रतिनिधी, Maharashtrachi Bhumi.